नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्देकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही चैतन्य पेडणेकर याच्या साखरपुड्याची असणार आहे आणि ही व्हिडिओ पाहताना तुम्हाला खूप मजा येणार आहे आणि कोकणातील सण तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. लाडघर गावचे हॉटेल व्यावसायिक आणि चैतन्य निवास या हॉटेलचे मालक उदय पेडणेकर यांच्या मुलाचं चिरंजीव चैतन्याचा अ, विवाह सोहळा अ, लवकरच पार पडणार आहे आणि आज अ, आज त्याचा साखरपुडा आहे. अ, साखरपुडा हा किनारगावी आहे. तर कोकणातील हे सण अ, कशा प्रकारे साजरे केले जातात हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओतून दाखवणार आहे. खरोखर कोकणातील सण पाहायला खूप अ, गंमत येते, मजा असते, अ, कारण इथे छोटे छोटे क्षण तुम्हाला अनुभवायला मिळतात.
कोकणातील रीती परंपरा खरोखर पाहण्यासारख्या असतात, कारण कोकणी माणूस खूप हौशी आहे आणि तो प्रत्येक कार्यक्रम अ, मनोभावे करत असतो आणि त्यात जीव ओतून तो कार्यक्रम यशस्वी पार करत असतो. अ, तर खरोखर कोकणातील ह्या सणांना एक प्रकारची अ, रंगत असते. तर ही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे आणि खरोखर अ, तुम्ही कोकणात जा- असल्याचा तुम्हाला देखील इथे फील येणार आहे.
तर मित्रांनो, चैतन्याच्या साखरपुड्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवलेली आहे. खरोखर खूप अं, मजा आलेली आहे आणि कोकणी माणूस अं, कशा प्रकारे आपला हा समारंभ साजरा करतो हे तुम तुम्ही नक्की बारकाईने पहा आणि हा कोकणातील हा सण तुम्ही अनुभवा. धन्यवाद.